महाराष्ट्रातले आणि देशातील पदाधिकारी Sharad Pawar यांच्या बाजूने हे आम्ही आयोगापुढे सिद्ध केले होते. निवडणूक आयोगाच्या देहबोलीवरून आम्ही सिद्ध करत असलेल्या गोष्टी त्यांना पटत होत्या, पण आता निर्णय आला आहे. Sharad Pawar यांनी देशातील 28 राज्यात पक्ष विस्तार केला. त्यापैकी 23 राज्यांच्या अध्यक्षांनी Sharad Pawar यांना पाठिंबा दिला. महाराष्ट्र विधिमंडळाचे सदस्य Ajit Pawar यांच्याकडे जास्त आहेत म्हणून निवडणूक आयोगानं तसा निर्णय दिला. काडार Sharad Pawar आहे हे दाखवून देखील असा पक्ष आणि चिन्हाबाबत निर्णय झालेला आहे. सर्वोच्च न्यायालयात पक्ष आणि चिन्हाबाबत आपण जाणार. आयोगाचा निकाल अनपेक्षित होता, कारण आमच्या वकिलांच्या मुद्द्यावर समोरच्याच्या वकिलाकडून प्रतिवाद झाला नव्हता. आता यापुढे काय करायचं हे ठरवले नाही, यावर आता निर्णय होईल. नव्या पक्षाचे नाव आणि चिन्ह याबाबत विचार केलेला नाही, कारण हा पक्ष आमच्या सोबत राहील असा विश्वास वाटत आला होता. Sharad Pawar यांनी 1999 साली राष्ट्रवादी काढल्यावर त्यावेळी त्यांचे चिन्ह कुणाला माहिती नव्हते, पण लोकांनी Sharad Pawar यांच्यावर विश्वास ठेवला. आता लोक Sharad Pawar यांच्यावर विश्वास ठेवतील, आम्हाला काही फरक पडणार नाही. आम्ही व सर्व कार्यकर्ते Sharad Pawar यांच्यासोबत राहून आलेल्या परिस्थितीला तोंड देऊ. Sharad Pawar यांच्या लढण्याची इच्छा आहे, त्यामुळे Sharad Pawar यांचे वय आणि मन यांच्यात अंतर आहे. Sharad Pawar आजही मनाने तरुण आहेत. Sharad Pawar हे प्रगल्भ नेते आहेत, त्यांना सारा देश ओळखतो. अशा प्रकारचा निर्णय Sharad Pawar यांच्यावर अन्यायकारक आहे. आमच्या आमदार फोडण्याबरोबर पक्षही पळवून नेला जात असेल तर लोकशाहीला धक्का बसेल. jayant patil, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, Sharad Pawar गट.
निवडणूक आयोगासमोर अनेक तारखा झाल्या आणि त्यात आम्ही सखोल सिद्ध केलेलं होतं की महाराष्ट्रातला आणि देशातला जे वेगवेगळे पदाधिकारी आहेत ते मेजॉरिटीने Sharad Pawar साहेबांच्या बाजूने आहेत. आम्ही हे सिद्ध केलेलं होतं, त्याची अनेक उदाहरणं निवडणूक आयोगापुढे झालेली आणि निवडणूक आयोग देखील त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून चेहऱ्यावरून दिसत होतं की आम्ही जे सांगतोय ते त्यांना जवळपास पटत होतं. ठीक आहे, आता निर्णय आलेला आहे. पवार साहेबांनी स्थापन केलेला हा पक्ष आहे. पवार साहेबांनी महाराष्ट्रात आणि देशामध्ये ह्या पक्षाचा विस्तार केला. 28 राज्यात हा पक्ष आहे, त्यातल्या 23 राज्याच्या अध्यक्षांनी त्यांना पाठिंबा दिला. असं असतानाही हा निर्णय फक्त महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सदस्य जास्त एका बाजूला गेले म्हणून घेण्यात आलेला आहे. शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय सुभाष देसाईंच्या केसमध्ये लागला त्यात सुप्रीम कोर्टाने हे सांगितलेलं आहे की या कोणत्याही पक्षाचे विधिमंडळाचे सदस्य कुठं गेले म्हणजे त्यांच्या मागून पक्ष जाणं आवश्यक नाही. आम्ही यावेळी काडर सगळं पवारसाहेबांच्या कार्यकर्त्यांचं जे पदाधिकारी आहेत ते पवारसाहेबांच्या बरोबर आहेत हे दाखवून देखील हा निर्णय झालेला आहे. आम्ही या निर्णयाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात जाऊन दाद मागू आणि लवकरच आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ. हा निकाल अनपेक्षित होता, कारण आमचे वकिलांनी जे आर्ग्युमेंट केले ते अतिशय उत्तम होते. त्याला समोरच्या बाजूने कोणताही काउंटर आर्ग्युमेंट विशेष झालेलं नव्हतं. तरी देखील असा निकाल होतो हा सारासार अन्याय आहे, Sharad Pawar साहेबांच्यावर अन्याय आहे आणि त्यामुळं याच्यावर आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊ. आम्हाला अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्ट या सगळ्याचा आढावा घेईल आणि लवकरात लवकर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्या बाबतीत न्याय करेल अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही ह्या पक्षात 25 वर्ष काम करतोय आणि त्यामुळं वाटणारच ना मनाला, महाराष्ट्रातल्या लाखो कार्यकर्त्यांनाही वाटणार. आज ती भावना सगळ्यांच्यात आहे. नाही, भावना काय, निकाल विरोधात लागलेला आहे आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ. आम्हाला आशा आहे की किमान सर्वोच्च न्यायालयात तरी पवार साहेबांना न्याय मिळेल. मला त्याची काही माहिती नाही, त्याच्यावर आम्ही कोणता विचार केला नाही, कारण आम्हाला वाटत होतं की हा पक्ष आमच्या बरोबरच राहणार आहे, आमचाच राहणार आहे. आता काय निर्माण झालेली परिस्थिती जी आहे त्याचा आम्ही बसून विचार करू. आज काय करायचं हे आम्ही यापूर्वी पुढं ठरवलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्यावेळी पहिल्यांदा 99 साली निघाला त्यावेळी Sharad Pawar साहेबांचं चिन्ह कोणालाच माहीत नव्हतं, घड्याळ चिन्ह. त्यावेळी देखील लोकांनी पवार साहेबांना, पवार साहेब म्हणतील त्या उमेदवारांना निवडून दिलेलं आहे. आज मला वाटत नाही की तसा काही वेगळा फरक होईल. आम्ही आणि महाराष्ट्रातले Sharad Pawar साहेबांचे समर्थक ठामपणाने या परिस्थितीला तोंड देऊ अशी आमची अपेक्षा आहे. जनतेला जे वाटतं तेच मला वाटतं, त्यात काही वेगळं काही नाही आहे. म्हणजे आपण त्यावर म्हणजे कोणतंही भाष्य करण्याच्या पलीकडे ते विधान आहे. Sharad Pawar साहेबांना एक प्रश्न विचारलेला होता, तुमच्या पक्षाचा आश्वासक चेहरा कोण? त्यांनी स्वतः हात वर करून सांगितलेलं, तो मीच चेहरा आहे. त्यामुळे आजही त्यांच्यात लढण्याची, संघर्ष करण्याची इच्छाशक्ती आहे. त्यामुळे त्यांचं वय आणि मन याच्यात बरंच अंतर आहे. आजही मनाने ते तरुण आहेत असं मला वाटतं. मला वाटतं की देशामध्ये Sharad Pawar साहेबांच्या प्रगल्भ नेतृत्वाची देशवासियांना माहिती आहे.
पवारसाहेब माहीत नाहीत असा महाराष्ट्र भारतामध्ये कोणतंही राज्य नाही आणि त्यामुळं अशा स्वरूपाचा जो निर्णय झालेला आहे तो Sharad Pawar साहेबांच्यावर अन्यायकारक आहे, ही देशभर भावना होईल. आणि आता आमदार फोडणं तर क्षुल्लक बाब आहे, पण पक्षही पळवला जाऊ शकतो अशी परिस्थिती जर असेल तर लोकशाहीला धक्का बसेल असं मला वाटतंय. आम्ही उमेदवार नाही जाहीर केला, गैरसमज करू नका. मी अभयसिंह जगताप यांचं नाव दुसऱ्या संदर्भात घेतलं. अभयसिंह जगतापांचे नाव जाहीर केलेलं नाही. आम्ही सगळे, आमचा कोणताही उमेदवार महाराष्ट्रात अजून आम्ही जाहीर केलेला नाही. आम्ही महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते बसून जागा वाटप झाल्यानंतर असे उमेदवार जाहीर करायचं धोरण आहे. तुमचा गैरसमज असेल तर तो डोक्यातून काढून टाका.